नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. सध्या आपण आलो आहे धामणगाव विधानसभा क्षेत्रातील मतमोजणी या ठिकाणी. या ठिकाणी पाहता आता सोळावा राऊंड सुरू झालेला आहे आणि या सोळाव्या राऊंडमध्ये अ, प्रताप अडसड हे आघाडीवर आहे आणि वीरेंद्र जगताप हे पिछाडीवर आहे. अशातच या ठिकाणी कार्यकर्ते सुद्धा जल्लोष करताय, तर काही कार्यकर्ते पण अजून फेऱ्या काही बाकी आहे, त्याच्यामुळे पण या ठिकाणी जल्लोष सध्या सुरू झालेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी सर्व भाजपचे कार्यकर्ते सह सर्व पदाधिकारी आलेले आहे आणि सर्व पदाधिकारी पूर्णपणे जल्लोष करीत आहे. जल्लोष करत असताना या ठिकाणी आनंदाचे वातावरण दिसत आहे. काय सांगाल आपण कार्यकर्ते यांना त्यांना?
जो पंधरा वर्ष आपला धामणगाव रेल्वे विधानसभा मागे गेलेला होता आणि खोटे आश्वासन आणि खूप म्हणजे हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये भांडण्याचे खूप त्यांनी प्रयत्न केला, पण लोक खूप सुज्ञ आहे आणि सर्व धामणगाव रेल्वे विधानसभा क्षेत्रातील सर्व लोकांनी दादांना विश्वास आणि स्वभाव पाहून त्यांच्यावर बहुमताने विजय होईल हे निश्चित आहे.
आपण काय सांगाल कार्यकर्ते यांना?
भारतीय जनता पार्टीचा हा विजय म्हणजे सर्वसामान्याचा विजय आहे आणि भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे, दादाला निवडून भरभरून जे मतं दिले सर्वांचे सर्वांचे अभिनंदन करतो मी. सर्वांना धन्यवाद देतो की दादांना इतक्या एवढ्या भरघोस मतानं निवडून दिलं, त्याबद्दल सर्वांचे आभार व धन्यवाद.
आपल्यासोबत भाजपचे एक अ, एक पद आहे, कोणतं पद आहे भाजपचं आपल्याला?
भाजपचे ता- चांदूर रेल्वे तालुका अध्यक्ष.
तालुका अध्यक्ष आपल्यासोबत आहे. कसं वाटते आज जल्लोष तुम्ही साजरा करून झाले, पण अजूनही काही फेऱ्या बाकी आहे, काय सांगाल?
काही फेऱ्या जरी बाकी असल्या तरी निश्चितपणानं दादांचा वीस हजाराच्या वरून मतानं अं, विजय होईल असा आमचा सर्व कार्यकर्त्यांचा अंदाज आहे. आणि
मी धामणगाव विधानसभेचा प्रमुख म्हणून दोन हजार एकोणीस मध्ये मीच प्रमुख होतो विधानसभेचा आणि दोन हजार चोवीस मध्ये मीच विधानसभा प्रमुख होतो. प्रताप दादा यांच्या कामावर विश्वासावर विश्वास ठेवून भरघोस जनतेनं त्यांना प्रतिसाद दिला आणि त्यांचा आणलेला विकास हा बहुमोल आहे. आणि पंधरा वर्ष वीरेंद्र पाटील जगताप यांनी हा मतदारसंघ पूर्णपणे मागं नेऊन ठेवला होता. जाती जातीत भांडणं लावणे, अनेक गोष्टी विकासाच्या न करणे, या गोष्टीवर मात करून प्रतापदादा याचा स्वभाव आणि त्यांचा विकास याच्यावर प्रचंड युवा मोर्चाने जनतेने विश्वास ठेवून भरघोस मताने दादाला विजयी केलं. हा विजय वीस ते पंचवीस हजार मतानं विजयी होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते पूर्णपणे जल्लोष करीत आहे आणि अजून सुद्धा काही फेऱ्या बाकी आहे. सध्या आपण धामणगाव मतदारसंघातील या ठिकाणी या ठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त सुद्धा लागलेला आहे आणि पोलिसांचा तगडा बंदोबस्त लागला असून या ठिकाणी पूर्णपणे हे जे सर्व कार्यकर्ते आहे या ठिकाणी पूर्ण हे भाजपचे कार्यकर्ते असून पूर्णपणे या ठिकाणी एक मोठा असा उत्सव सुद्धा सध्या साजरा होत आहे असं आपल्याला दिसत आहे. पूर्णपणे जल्लोष प्रताप अडसड यांचे कार्यकर्ते या ठिकाणी करत आहे. आपण बघू शकतो का या ठिकाणी जल्लोष सुरू झालेला आहे. जल्लोष सुरू झाला असता संपूर्णपणे या ठिकाणी कार्यकर्ते दाखल झालेले आहे. संपूर्ण धामणगाव विधानसभा क्षेत्रातील हे कार्यकर्ते असून या ठिकाणी संपूर्ण असा जल्लोष सुद्धा सुरू झालेला आहे. आपल्यासोबत ते कार्यकर्ते आहेत.
आम्ही दादाच्या विजयाबद्दल सहमत आहे. आम- पंधरा पंधरा वर्ष अगोदर हे जे घुसखोरी चालू होती हे आम्हाला सहन झाले नाही. आमचा दादा एवढा साधा सिंपल असून आमच्या हक्कावर हल्ला जो केला याच्यासाठी आमच्या पूर्ण मतदारसंघातला एकूण एक कार्यकर्ता जागृत झाला. याचंच उत्तर याला जैन आपल्या जगताप साहेबाला मिळत आहे. दादाची पिछाडी हात होणार नाही. दादा पंचवीस वर्षापर्यंत आम्ही सतत निवडून आणू. हे घुसखोरी आम्हाला बिलकुल सहन झाली नाही. हर माणसाला सहन झाली.
ज्या एक ज्याप्रमाणे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी खालच्या स्तराचं राजकारण केलं आणि आमच्या अक्काताईला स्टंटबाजी आहे असं त्यांनी स्टेटमेंट दिलं, त्यावेळी सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते एकजूट झाले आणि निवडून यायची आम्ही शपथ घेतली. आम्ही सोयाबीनच्या भावाची पर्वा केली नाही, आम्ही कोणत्या प्रकारची पर्वा केली नाही. भारतीय जनता पार्टी आणि मान्य
पुन्हा काही कार्यकर्ते आहेत. काय सांगाल तुम्ही?
आमचं प्रताप दादा, आमचा आमदार असा आहे, साधा सिंपल आहे आणि एक नंबर माणूस आहे आमचा आमदार प्रताप दादा. एकच वादा.
या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये अधिक आनंद दिसत आहे. कार्यकर्ते मध्ये आनंद दिसत असताना प्रत्येक कार्यकर्ता हा पूर्णपणे या ठिकाणी आनंद आहे. तर अशा प्रकारे आपण बघू शकतो का जल्लोषाचे चित्र या ठिकाणी आपण बघू शकतो आणि या ठिकाणी जल्लोष सुरू असताना प्रत्येक कार्यकर्ता हा या ठिकाणी आनंद उत्सव पुन्हा आपण बघू शकतो या ठिकाणी पूर्ण धामणगावमधून लागलेले आहे आणि आले असता या ठिकाणी प्रत्येक जण कार्यकर्ते सुद्धा आनंद घेत आहे.